आयुरा, आयु, मी तुला हर्ट केलंय? मी तुला जबरदस्ती केली का? मला असं काहीच करायचं नव्हतं गं. मी खूप कंट्रोल केलं होतं स्वतःला. सॉरी, माझं खूप चुकलं. त्याला आता स्वतःचीच लाज वाटत होती. आपण हे काय केलं? इथून पुढे आयुषला वाटत होतं त्याने तिला किस घेण्याच्या पुढेही काही केलं आहे. आयु, I am really sorry. मी काय करू म्हणजे तुझा राग जाईल माझ्यावरचा? मी मुद्दाम नाही केलं, मला काहीच आठवत नाही. तुला जास्तच दुखतंय का गं? आयुषने तिचा हात पकडत काळजीने विचारलं. तसं काही नाही केलंय, पण तुम्ही खूप जबरदस्ती किस केलं मला, त्यामुळे ड्रिंकच्या वासाने मला उलटी झाली आणि किळस वाटला. तिने तोंड वाकडं करत सांगितलं. ओ गॉड, thanks. मला वाटलं मी खूप पुढे गेलो. आयुषने एक सुटकेचा निश्वास सोडला. मी फक्त किस केला. ओ, खूप छान मोमेंट मी मिस केला. आयुषने तिच्याकडे बघत डोळे मिचकावत म्हणाला. तरीही तो किस मला अजिबात आवडलेला नाही. तुमच्या तोंडाला ड्रिंकचा उग्र वास येत होता. मला खूप घाण वाटलं. मला परत किस करावंसं वाटणार सुद्धा नाही. तोंड एकदम कसं तरी करत ती म्हणाली. आयु, सॉरी, आपल्या स्पेशल मोमेंटला मी असं खराब केलं. नेक्स्ट टाईम मी आपला किस खूप खास बनवेन, आयुष म्हणाला. हा मनवत होता की पुढच्या किसची तयारी करत होता देवच जाणे. शी, मला तर किसचाच वीट आलाय, पुन्हा नकोच. ती तोंड वाकडं करत म्हणाली. तसं आयुष हसला. तो एक्सपिरियन्स वाईट होता, नेक्स्ट टाईमचा चांगला असेल. आयुष तिच्याकडे बघून एक डोळा मारत म्हणाला. आयुराला तर आपण काय याच्याशी इतकं बोलतोय असंच झालेलं. तिने काही न बोलताच जायला लागले. तसं आयुष तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तुला बेडरूममध्ये नाही ना झोपायचं? ओके, पण मी तुझ्यासोबत हॉलमध्ये झोपतो. नको, तुम्ही बेडरूममध्ये झोपा, हीच पनिशमेंट तुमची, आयुर म्हणाली आणि त्याला बाजू बाजू देऊन जाऊ लागली. तोच आयुषने तिचा हात पकडला. आयु, जे झालं त्यासाठी मी खरंच सॉरी बोलतोय तुला, पण तुला एकटं हॉलमध्ये झोपू देणार नाही मी, नाहीतर बेडरूममध्ये झोप, आयुषने सांगितलं. पण आयुरा काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. नाही, मी बेडरूममध्ये येणार नाही. ती हट्टालाच पेटली होती. आयु, ऐक माझं, नाहीतर मी येणार हॉलमध्ये, एवढं लक्षात ठेव, आयुष म्हणाला. पण आयुराला त्याचं काहीच ऐकायचं नव्हतं. तो चुकला म्हणजे चुकला आणि ती त्याला पनिशमेंट देणार म्हणजे देणारच.
तुम्ही बाजूला व्हा, नाहीतर मी सरळ बाहेर निघून जाईन, आयुरा त्याला धमकीच देत म्हणाली. जाऊन दाखव, आयुष तिच्यासमोर उभा राहत म्हणाला. तिने जायला पाऊल टाकलं तसं आयुषने लगेच तिला अडवलं. मला जाऊ द्या, तिने रागात सांगितलं. तसं आयुषने तिला अजूनच घट्ट पकडलं. पण तिने अशी काही ट्रिक वापरली की आयुष काहीच करू शकला नाही. तिच्यापासून बाजूला झाला आणि ती दरवाजापर्यंत पोचली सुद्धा. आयु, तुला शपथ आहे माझी. तिला जाताना बघून आयुष घाबरला आणि जोरात ओरडला आणि तिला शपथ घातली. तशी आयुरा जागीच थांबले. ते खरोखरच बाहेर जाणार होते. मगाशी तिला तो एकटेपणा सहन होत नव्हता म्हणून ती गॅलरीत बसली होती. गॅलरी रात्रीची भयावह वाटत होती तरीही ती बसली होती. इथे तर बाहेर लाईट असणार होते, त्यामुळे ती बिनधास्त बाहेर जात होती. पण आता आयुषने शपथ घातल्यामुळे थांबावं लागलं होतं. आयुष पटकन तिच्याजवळ आला. आयु, तू नक्की काय केलंस माझ्यासोबत की मलाच काही कळलं नाही? मी बाजूला कसा गेलो? आयुषला आश्चर्य वाटलं तिच्या ट्रिकचं. पण आयुराला राग आला होता, त्यामुळे ती काही स्पष्टीकरण देणार नव्हती त्याला. तिने उलट रागाने त्याच्याकडे बघितलं. ओके, तू झोप हॉलमध्ये, मी झोपतो बेडरूममध्ये. ती बाहेर जात होती म्हणून त्याने माघार घेतली. ती वळली आणि हॉलमधल्या सोफ्यावर जाऊन झोपली. त्याने वाकून तिला झोपलेलं बघितलं आणि स्वतः बेडरूममध्ये झोपला. झोप काढल्यामुळे त्याला आता झोप येत नव्हती. तो ह्या कुशीवरून त्या कुशीवर होत होता. 10 एक मिनटं झाली असतील आणि त्याने ब्लँकेट नेऊन तिच्या अंगावर घातलं. आता ती गाढ झोपली होती. शिट, आपण उगाच ड्रिंक केला. एवढा चांगला क्षण आपण मिस केला. आपण इतका त्रास दिला की किस्साच तिला वीट यायला लागला, असं म्हणाली ती. किती बुद्धू आहे मी, आयुष्यात कधी ड्रिंक केलं नाही आणि आजच बरं सुचलं आपल्याला. तो आपल्याच कृत्याला कोसत होता. विचार करून करून त्याला कंटाळा आला होता, तरी झोप यायचं नाव घेईना. घड्याळात बघितलं तर आता 5 वाजले होते. अरे, एवढा वेळ झाला. तो उठून तिला बघायला आला. ती शांत झोपली होती. त्याने अंगावर घातलेलं पांघरून अजूनही अंगावर तसंच होतं. रात्री उशिरा झोपल्यामुळे आता ती शांत झोपली होती.
तिचा निरागस चेहरा मंद लाईटमध्ये बघताना त्याचं स्वतःचं भान हरपून जात होतं. का आपण चुकीचं वागलो असं राहून राहून त्याचं मन त्याला जाब विचारत होतं. तो सोफ्याजवळ येऊन बसला. तिचा चेहरा आता त्याला स्पष्ट दिसत होता. तिला बघता बघता तो हळूच पुढे होऊन त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. ती गाढ झोपेत असल्यामुळे तिने फक्त चुळबुळ केली. तसा तो थोडा मागे झाला, पण पुन्हा पुढे होऊन त्याने आपली हिंमत अजून वाढवली. त्याने हळूच तिच्या केसात हात घातला. तिने पुन्हा हालचाल केली, पण ती उठली नाही. त्यालाही काही वेळाने झोप येऊ लागली. तसं त्याने तिच्या डोक्याजवळ आपलं डोकं टेकवलं आणि झोपला. सकाळी तिला उशिराच जाग आली. तिने डोळे उघडले तर त्याचे केस तिला दिसले. ती पटकन उठून बसली. हे इथेच झोपले? तिच्याही नकळत तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आलं. तुम्हाला हीच शिक्षा, मी माझ्याजवळ येऊ देणारच नाही, ती मनातच म्हणाली. सोफ्यावरून खाली उतरली आणि बाथरूममध्ये गेली. अजून एक रात्र या हनीमून स्वीटमध्ये काढायची होती तिला. ती त्याला कसं कटवायला मिळेल ह्याचाच विचार करत होती. फ्रेश होऊन आल्यावर खाली कॉल करून तिने स्वतःसाठी चहा मागवला. कालच्या कॉफीची आठवण काही विचित्रच होती. तो अजूनही तसाच पाय दुडून सोफ्याच्या कडेवर झोपला होता. त्याचं अंग दुखणार होतं माहीत होतं, तरीही तिने त्याला उठवलं नाही. मी नको सांगितलं असताना का माझ्याजवळ येऊन झोपायचं? मग थोडीशी त्याची भरपाई करावीच लागेल. ती त्याच्याकडे बघून मनातच बोलत होती की बेल वाजली. वेटर चहा घेऊन आला होता. त्या बेलच्या आवाजाने त्याला जाग आली. तर पाय सुन्न पडले होते, मान आखडली होती. असं जमिनीवर बसायची सवयच नव्हती त्याला. त्यात खाली लादी असल्यामुळे त्याचे पाय थंड पडले होते. तो उठला तोच आ ऊ करतच उठला. तिने त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि दरवाजा उघडायला गेली. स्वतःचा चहा घेतला आणि गॅलरीत जाऊन बसली. माणसाने इतकं कठोर व्हावं? तोही तिच्याकडे बघून मनातच म्हणाला, मी एवढा वळवळतोय, पाय सुन्न झाले म्हणून, पण हिच्या चेहऱ्यावर जराही कसले भाव नाहीत. त्यालाच वाईट वाटलं. तो जोर लावून कसाबसा सोफ्यावर उठून बसला. आता त्याचे पाय पूर्ववत होत होते. तो उठून फ्रेश व्हायला गेला. फ्रेश होऊन त्याने एकदा ती जिथे बसली होती तिथे बघितलं, पण ती बाहेरच बघत होती. म्हणजे ती मुद्दाम असं करते. मान्य आहे की काल मी चुकलो म्हणून तिची अशी वागण्याची अपेक्षा नव्हती. निदान ती बोलण्याचा किंवा जाब विचारण्याचा तरी प्रयत्न करेल असं वाटलं होतं त्याला.
त्याला आता काय करावं सुचत नव्हतं. शेवटी तो तसाच बाहेर निघून गेला. त्याला बाहेर जाताना बघून मात्र आयुराची धडधड वाढली. कालच्यासारखं काही करून येणार नाही ना, ह्या विचारानेच ती गडबडली. त्याच्या पाठोपाठ खाली जायला निघाली. इतक्यात तिला आठवलं आपण चावी घेतली नाही, म्हणून ती मागे फिरून तशीच चावी घ्यायला गेली. इकडे आयुष खाली जाऊन चहा पीत बसला होता. ती दरवाजा लॉक करून तशीच जिन्याने खाली उतरली. हॉटेलमध्ये काही टवाळी मुलांचा ग्रुप आला होता आणि आता उशिरा उठून तेही सर्वजण चालले होते. तो ग्रुपही अगदी तिच्या समोरच आला. तिने त्यांच्याकडे बघायचंच टाळलं. तरीही त्यातल्या एकाने तिच्यावर घाणेरडी कमेंट केली. तिने हाताच्या मुठी घट्ट आवळल्या आणि तशीच पुढे जात होती की एकजण तिच्या समोर येऊन उभा राहिला. हे आता काय नवीन संकट? आयुरा खाली आली आहे हे आयुषला कळेल का? आयुष पोचेल का आयुरापर्यंत? काय करतील ती टवाळी पोरं? आयुरा एकटीच करेल का हँडल या सिच्युएशनला? To be continue. सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताडे. धन्यवाद. या कथेला लाईक करा, कमेंट करा.